गांधीनगरमधील व्यापारी सर्वाधिक कर भरतात, पण अजूनही गांधीनगरचा विकास झालेला नाही. गांधीनगरमधील पायाभूत सुविधा, सुरक्षित वातावरण यासाठी अमल mahadik यांना आमदार म्हणून विधानसभेत पाठवा असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. गांधीनगरमधील कोयना कॉलनीत झालेल्या सभेत ते बोलत होते. कर्वे तालुक्यातील गांधीनगर इथल्या कोयना कॉलनीमध्ये भाजपचे उमेदवार अमल mahadik यांच्या प्रचारासाठी कॉर्नर सभा झाली. यावेळी बोलताना खासदार dhananjay mahadik यांनी गांधीनगरमधील नागरिकांच्या मनातील मुद्द्यांना हात घातला. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी बाजारपेठ असणाऱ्या गांधीनगरमधील व्यापारी शासनाला सर्वाधिक कर देतात, पण गांधीनगरला अनेक समस्यांनी घेरलंय. गांधीनगरमध्ये पायाभूत सुविधांचा विकास केला जाईल, निर्भय वातावरणात व्यापार व्हावा यासाठी अमल mahadik यांना आमदार म्हणून विधानसभेत पाठवणं आवश्यक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारनं देशात अनेक योजना यशस्वी करून दाखवल्या, तर महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारनं लोककल्याणकारी योजनांचा धडाका लावला. आमदार नसतानाही अमल mahadik यांनी अकराशे कोटी रुपयांचा निधी आणला. उपद्रव नसलेल्या आणि विकासाच्या कृतीवर भर देणाऱ्या अमल mahadik यांना आमदार म्हणून निवडून दिलं पाहिजे, ही आता जनतेची भावना आहे, असं mahadik म्हणाले. यावेळी तानाजी भोसले, हेमलता माने, पूनम परमानंदानी, रितू लालवानी, सुनील निरंकारी, मनोज अडवाणी, कृष्णा थेगडे, शंकर अछडा, विजय mahadik यांनी मनोगत व्यक्त केली. तर ग्रामपंचायत सदस्य रवी मलानी, दीपक जमनानी, लक्ष्मी धामेजा, रीना अवघडे, सरिता कटेजा, मनोज बचवानी, सुशांत महाजन, अमित बठेजा, श्रीचंद पंजवानी, विनोद आहुजा, विक्रम मोहिते, बंडू सुंदरानी, पूजा कांबळे, विद्या पाटील, उमेश तुपे, अजय आहुजा, राहुल चंदवानी, सतीश मांडवकर यांच्यासह कार्यकर्ते या सभेला उपस्थित होते.